तर अतिशय दुर्मिळ असा उल्फ स्नेक, म्हणजे याला येलो स्पॉटेड उल्फ स्नेक म्हणतात. तर तुम्ही बघू शकतात, एकदम दुर्मिळ साप आहे. आपल्याला 9 वर्षानंतर आपण ह्या सापाला रेस्क्यू केलेला आहे आज. पिवळ्या टिपक्याचा रंगाचा कवड्या स्नेक. तर आपलं प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण प्रत्येकाला आव्हान करत असतो, प्रत्येकाने सापाला वाचवायचं काम केलं पाहिजे. साप निसर्ग संवर्धनासाठी एकदम अत्यंत गरजेचे, कारण की निसर्गाच्या चक्रामध्ये, जे निसर्गाचं चक्र आहे, त्या चक्रामध्ये सापाचं जगणं एकदम अतिशय अनमोल आहे. कारण की एक उंदराची जोडी वर्षाकाठी 850वरून अधिक पिल्लांना जन्म घालते, तसं सापाची एक जोडी 20-25 पिल्लांना जन्म घालते. पण उंदीर आपल्याला नुकसानदायक आहे, म्हणजे आपल्या शेतीमध्ये जे उंदरं आले तर आपलं पिकाचं नुकसान करायचं काम करणार. तसं साप हा त्या उंदरांवर नियंत्रण करायचं काम करतो. कारण की मांजर म्हणा, वरती मुंगूस म्हणा, वरचे जे घारी म्हणा, पक्षी म्हणा, हे उंदरांवर वरचे वर जे सापडताना एक 10% उंदरांवर कंट्रोल करू शकतात. पण साप असा आहे का हा जमिनीच्या भूखंडामध्ये जाऊन त्या सापांवर नियंत्रण करायचं काम करतो. आणि आपल्या शेतकरी मित्रांना आपण प्रत्येक गेल्यानंतर प्रत्येक साप शेतीसाठी अत्यंत उपयोगी. तर असे काही साप आढळले, संपर्क जरूर करा.